नमस्कार, DAINIK SAMIKSHA LATUR NEWS मी संपादक रामेश्वर धुमाळ निवडणूक विधानसभेची या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे लातूर शहर मतदारसंघाच्या अनुषंगानं. या मतदारसंघातील लढतीकडं संपूर्ण जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले, कारण या ठिकाणी माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांचे पुत्र माजी मंत्री अमित विलासराव देशमुख तसेच महायुतीकडून डॉक्टर ARCHANATAI PATIL CHAKURKAR आणि वंचित आघाडीकडून विनोद खटके हे उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यासोबतच अपक्ष उमेदवार म्हणून लातूरचे माजी महापौर अख्तर मिस्त्री हेही या लढतीमध्ये लढत लढत आहेत. त्याच अनुषंगानं सर्वत्र सध्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि या निमित्तानं महायुतीच्या उमेदवार ARCHANATAI PATIL CHAKURKAR यांनी शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत त्या राजकारणावर दिलखुलास बोलल्या. काय म्हणाल्या त्या आपण या निमित्तानं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. काही दिवसाखाली भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच ARCHANATAI PATIL CHAKURKAR यांनी आपल्या मनातली खदखद बोलून दाखवली. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर ARCHANATAI PATIL CHAKURKAR यांनी अमित देशमुख यांच्यावर किंवा देशमुख कुटुंबियावर थेट टीका करणे टाळले होते, परंतु नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्यावर आणि चाकूरकर कुटुंबियावर झालेल्या अन्यायाबद्दल भाष्य केले आहे. तो व्हिडिओ आपण या निमित्तानं पाहणार आहोत. ARCHANATAI PATIL CHAKURKAR यांनी आपल्या मनातील खदखद कशा पद्धतीने व्यक्त केली हे या आपण व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
2009ला आदरणीय सोनिया गांधींनी माझी उमेदवारी मला द्यावी म्हणून पूर्ण विचार केला होता, कारण त्यावेळी पहिल्यांदा डिलिमिटेशन झालं आणि लातूर शहर आणि ग्रामीण असे दोन मतदारसंघ तयार झाले. मला उमेदवारी मिळणार याची खात्री चाकूरकरांच्यावर, काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला होती. त्याच्यामध्ये एक छानसा फॉल्स नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह असा दिला गेला की आम्ही सांगतोय की तुमच्या परिवारातून एकाला द्यायला पाहिजे म्हणून, पण कधीही कुणीही याचा खुलासा केला नाही की कुठल्या मतदारसंघातून. त्याचा खुलासा मी करणार नाही, तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात. मला कुठून उमेदवारी दिली जाण्याचा प्रयत्न झाला होता आणि माझं राजकीय असतं त्या दिवशीच करण्याचा जो घाट घेतला होता त्याचा धोका ओळखून आम्ही त्याला कारण सांगितलं की पारिवारिक अडचण आहे आणि त्याच्यामुळं 2009ची रिस्क घेतली नाही म्हणा, किंवा षडयंत्र ओळखलं त्या वेळेत आणि त्याच्यावर आपण वाईट चर्चा नको, आपण शांत बसायचं असतं असा विचार करून आदरणीय चाकूरकर साहेबांनी सांगितलं की आपण शांत राहूया. पण आदरणीय सोनिया गांधी अतिशय नाराज झाले तेव्हा. तदनंतर 2019ला 2017पासून भारतीय जनता पक्षातले अनेक मित्र श्रेष्ठी सगळीजणं संपर्कात होती आणि अशी वेळ आली होती की असं प्रत्येकाला वाटत होतं, मलाही वाटत होतं की कदाचित मला फॉर्म भरावा लागेल म्हणून.
पण त्यावेळी पण अडचण ही होती की मी उदगीरला एक मोठं हॉस्पिटल सुरू केलं आहे आणि ते हॉस्पिटल, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, पाटील लोकांना जरा सगळं मोठं मोठं करायची सवय असते आणि त्या गोंधळामध्ये मी थोडीशी गडबडले आणि मला हॉस्पिटलच्या फ्रंटवर अडचणी आल्या. माझ्या त्याच्या कोर्टात केसेस चालू होत्या. मी आदरणीय देवेंद्र भाऊंना तेव्हा सांगितलं की भाऊ, माझ्या कोर्टात केसेस चालू आहेत आणि मी जर आत्ता तिकीट घेतलं तर समोरून चर्चा माझ्या मेरिटची होणार नाही, तर चर्चा माझ्या चालू असलेल्या केसेसची होईल आणि लढाईमध्ये तुम्हाला जसं अपेक्षित आहे तसं यश मिळणार नाही. त्याच्यामुळं मी त्याही वेळा तो वेळी आम्ही कुटुंबात सर्वांनी विचार केला की आपण यावेळी थांबायला पाहिजे. तदनंतर एक मला वाटतं 1-2 महिने गेले असतील, भाजपातल्या श्रेष्ठींनी कधीही मला अनअटेंडेड सोडलं नाही. कायम महिना 2 महिन्याला संघ परिवारातले असतील, नागपूरपासून, दिल्लीपासून, मुंबईपासून, लातूर, निलंगा, औसा, प्रत्येक ठिकाणात रमेश आप्पा असतील, प्रत्येक जण माझ्यावर काम करत होतं. आदरणीय चाकूरकर साहेबांनी 60 वर्ष काँग्रेसच्या परिवारात काढलेली होती, त्यामुळं माझ्याकरता तो निर्णय खूप अवघड होता. कारण मला सारखी भीती वाटत होती की माझ्या या निर्णयामुळं आदरणीय साहेबांना काही त्रास व्हायला नको. पण मागच्या 5-6 वर्षात भाजपाच्या परिवारातील प्रत्येकाने आदरणीय साहेबांना समजवण्याचा, त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला. मधल्या काळात अशा काही घटना घडल्या की पूर्ण प्लॅन तयार झाला होता की चाकूरकर घराण्याला आमच्या दरवाजाला कुलूप लावण्याचा अतिशय दुष्ट असा प्लॅन झाला. त्या दिवशी मात्र ठरवलं की आपण स्वतःसाठी उभं राहावं लागणार आहे, कारण आम्ही एकटे नाही आहोत, आमच्यावर प्रेम करणारी अनेक माणसं असतात. आणि अशा वेळी जर आपण आमच्याच घराला तोपर्यंत वाटायचं की चला आपण प्रवाहात जरी नसलो तर आपल्या शब्दाला किंमत आहे, आपण कुठलंही काम करू शकतो. या इथे बसलेल्या अनेकांना त्याची खात्री आहे, त्याचा अनुभव आहे. पण ज्या दिवशी व्यक्तिगत हल्ला झाला, व्यक्तिगत षडयंत्र झालं, त्या दिवशी हा निर्णय घेतला की आज आपण भारतीय जनता पक्षाला आपण होकार कळवायचा. आणि तरीही त्या रागात निर्णय न घेता महिना 2 महिने, अजित भैया जशी तुम्ही तुमच्या मनाची बात सांगताय तशी हे घर माझं आहे, हे अंगण माझं आहे, त्यामुळं मला सांगण्याचा अधिकार आहे. मी भारतीय जनता पक्षात प्रवेश का केला याचा इतिहास अनेक जणांना काहीही वाटत असतं, त्याच्यावरती आपण टिप्पणी न करता मी आज तुम्हाला नक्की हे सांगणार आहे, कारण ह्या गोष्टी बाहेर जाहीर सभेत कुठल्या ग्राउंडवर सांगता येत नाहीत, ह्या घरच्या गोष्टी आहेत, तुम्ही सर्वजण पारिवारिक लोक आहात. त्या दिवशी हा निर्णय झाला. त्याच्यानंतरही 2-3 महिने विचार केला आणि मग आदरणीय देवेंद्र भाऊंना, आदरणीय शहासाहेबांना सांगितलं की मी भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशासाठी तयार आहे म्हणून. जेव्हा ही भनक समोरच्यांना लागली त्यावेळी काय झालं तर डॉक्टर काळगे साहेब कलकत्त्याला कॉन्फरन्समध्ये होते.
भाऊ, माझा प्रवेश होणार आहे हे जेव्हा कळलं तेव्हा काळगे साहेबांनी भारतीय जनता पक्षाकडे त्यांची उमेदवारी मागितली होती. काळगे साहेबांना कलकत्त्याहून लातूरला बोलवलं गेलं आणि पुढे लिंगायत उमेदवार येण्याची शक्यता गृहीत धरून लिंगायत समाजाच्या पाठीवर हात फिरवण्याकरता आदरणीय काळगे साहेबांना लातूरहून उमेदवारी दिली गेली. दलित समाजासाठी राखीव असलेल्या मतदारसंघातून डॉक्टर काळगे साहेबांना उमेदवारी दिली. उमेदवारी लिंगायत समाजासाठी नव्हती, उमेदवारी स्वतःचा बचाव करण्यासाठीची होती. हे काय पुतना मावशीचं प्रेम असतं ते, आणि हे समाज ओळखू नये. मागच्या 3 वर्षापासून जिल्ह्यातील अनेक लिंगायत नेत्यांना सांगितलं गेलं की तुम्हाला तिकीट देणार आहे. त्यांना कामाला लावलं, त्यांचा वेळ, पैसा, भावना, त्यांच्या कुटुंबियांच्या भावना सगळ्या स्टेकला लावल्या. आणि आयत्या वेळी काय घडलं तर लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व देण्याची आवश्यकता इथे महाविकास आघाडीच्या लोकांना वाटली नाही. हा इतिहास तुमच्यासमोर मी ह्याच्यासाठी सांगतेय की तुम्हाला प्रत्येक गोष्टीची पार्श्वभूमी माहीत असायला पाहिजे. माझं लग्न 94ला झालं आणि आदरणीय कव्हेकर साहेबांचं इलेक्शन 95ला होतं. भाऊ, ते इलेक्शनचा सगळा वेगवेगळा इतिहास आम्ही डोळ्यांनी बघितलेला आहे. त्यावेळी पण लोक येऊन असेच सांगायचे की ताई, वातावरण कव्हेकर साहेबांच्या फेवरमध्ये आहे. आणि आज मला तुमचा प्रत्येक कार्यकर्ता, ते सगळेजण येऊन मला सांगतायत की ताई, आम्हाला कव्हेकर साहेबांच्या निवडणुकीची आठवण होती. कव्हेकर काय, चाकूरकर काय, संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे. आमचा संघर्ष आम्ही करायला घाबरत नाही. कव्हेकर साहेबांनी त्याला तोंड दिलं, पुढं अजित भैयांनी तोंड दिलं, मी त्यांच्या बरोबरीने तोंड देते. 4 महिन्यापूर्वी अजित भैयांच्यावर, कव्हेकर साहेबांच्यावर एका प्रकरणात FIR नोंदवण्याची अतिशय प्रेशर होतं. ते नशीबवान होते की त्यांच्यावर FIR नोंदवला गेला नाही. पण त्याच्यानंतर जेव्हा माझी उमेदवारी अगदी नजीकच्या टप्प्यात आली, एक कंप्लेंट दिली गेली, ती कंप्लेंट लगेच्या लगे कोर्टातून त्याच्यावर ऑर्डर घेतली. त्याच्यावर मी स्टे घेतलेला असतानाही, माझ्याकडे स्टे असतानाही माझ्यावर आणि माझ्या 70 माझ्या कुटुंबियावर, माझ्या सहकाऱ्यांच्यावर 70 लोकांच्यावर FIR नोंदवला गेला. षडयंत्र करण्यामध्ये 95ला कव्हेकर साहेबांच्यावर सुद्धा FIR झाला होता. फक्त अजित नशीबवान आहेत. कव्हेकर साहेबांच्यावरही FIR झाला, माझ्यावरही FIR झाला.
50 झालं ते माझ्यावर 50.
तुमच्यावर 50 झाले आणि माझ्यावर एका वेळी 70 लोकांना घेरलं, कारण ती सगळी माझी टीम होती, माझ्यासाठी काम करणारी मंडळी होती. आपलाच आदर्श घेऊन मी ठरवलं होतं की ह्याला फाईट करायचं, पण समोरच्या लोकांना हे माहीत नव्हतं की मी आदरणीय देवेंद्र भाऊंना ही प्रत्येक गोष्ट, माझ्यावर चालू असलेल्या प्रत्येक लीगल गोष्टींची जाणीव मी एका कागदावर कुठल्या केसेस आहेत, कुठल्या स्टेजला आहेत आणि त्याचं काय काय होऊ शकतं याचं एक प्रॉपर पेपरवर प्रिंटआउट करून मी जेव्हा त्यांना भेटायला गेले होते जूनमध्ये, तेव्हाच भाऊंना सगळी कल्पना दिलेली होती की भाऊ हे झालेलं आहे. मला सांगा, जर मला पैसे कमवायचे होते तर मागच्या 30 वर्षात चाकूरकर साहेबांकडे भारतातल्या सर्वात मोठे पदं होती. पैसे कमवायचे झाले तर मी उदगीरला जाऊन हॉस्पिटल करून एखाद्या गरीब मुलाचे 2 लाख रुपये का घेईन? मला ह्या प्रश्नाचं उत्तर सांगा. तो उद्देशच नव्हता, पण समोरच्यांचा उद्देश हा होता की ताईंना अडचणीत आणायचं आणि उमेदवारीला खीळ घालायची. कारण आत्तापर्यंत इलेक्शनमध्ये ते भाषणात सांगतात की आम्हाला इलेक्शन जिंकण्याचं तंत्र आम्हाला आलेलं आहे. समोर उमेदवारच येऊ द्यायचं नाही हेच मोठं तंत्र आहे. अर्ज वैध होऊ द्यायचा नाही हेच मोठं तंत्र आहे. भाऊ, माझा अर्ज तुम्हाला माहिती आहे की त्याच्यावर सुद्धा क्वेरी काढली माझ्या अर्जावर. तिथे तहसील ऑफिसमध्ये मी गाडीत बसून होते की जोपर्यंत अनाऊन्स झालं नाही की अर्चना पाटील चाकूरकर यांचा अर्ज वैध आहे तोपर्यंत मला वाटलं नाही की मी अधिकृत उमेदवार आहे म्हणून. कारण ह्या जिल्ह्यामध्ये एक 400-500 लोक तर असे आहेत की फक्त छाननीमध्ये अर्ज बाद करून त्यांचं राजकीय करिअर बर्बाद केलेले असे 400-500 लोक आहेत. ह्यातले अर्धे अधिक इथं बसलेले आहेत. आहेत की नाही तुम्ही? तुमच्या सगळ्यांचे फक्त काय व्हायचं तर छाननीमध्ये अर्ज बाद व्हायचा. कधी तो ग्रामसेवक गावाला गेलेला असायचा, कधी तलाठी गावाला गेलेला असायचा. सगळे हातखंडे आपल्याला पाठ आहेत, लालासाहेबजींना पण माहिती आहेत, पण हातखंडे पाठ आहेत म्हणून आपण ती कायम मला स्ट्रेस होता की माझा अर्जाच्या पर्यंतही माझ्यावर अटॅक होईल. त्याच्यानंतर आता दुसरे वेगळे अटॅक सुरू झाले, ते कार्यकर्त्यांवर अटॅक व्हायला लागले. काल रात्री वैभव वनारसे म्हणून आपला एक चांगला कार्यकर्ता आहे, त्याच्या घरावर अज्ञात लोकांनी रात्री 11 वाजता त्याच्यावर अटॅक झाला. ह्याचा सांगण्याचा भावार्थ आहे की हे इलेक्शनचं तंत्र आहे का आणि अशा तंत्र फॉलो करणाऱ्या लोकांसोबत आपल्याला राहायचंय का, हा विचार आपल्याला नक्कीच तुम्ही आमच्या.
तर आपण आत्ताच हा व्हिडिओ पाहिला आणि ARCHANATAI PATIL CHAKURKAR यांनी जी खदखद व्यक्त केली होती ती पाहिली आपण. या अनुषंगानं आपण विश्लेषण केलं निवडणुकीचं. लातूर शहर मतदारसंघाचं निवडणुकीचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. दैनिक समीक्षाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझे सहकारी प्रथमेश गोताकर, श्रवण वाडेकरसह मी संपादक रामेश्वर धुमाळ आपली रजा घेतो. धन्यवाद.